नमस्कार, मी आपला फॅमिली फार्मर सुजित आदिनाथ ओंबळे, shantubaug कृषी पर्यटन केंद्र, केडंबे, तालुका जावली, जिल्हा सातारा. मंडळी, आज आपण कृषी पर्यटन म्हणजे नक्की काय याची मी आपल्याला माहिती देणार आहे. सध्या आपण पाहत आहोत काही ठिकाणी असे वेगवेगळे कृषी पर्यटनाचे बोर्ड लागलेले असतात, परंतु आतमध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी चालू असतात. त्याच्यामध्ये दारू असेल, मोठमोठे साऊंड सिस्टीम असतील किंवा वॉटर पार्क असेल. मंडळी, हे कृषी पर्यटन कसं होऊ शकतं? कृषी पर्यटन म्हणजे नक्की काय हे आज आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आणि ही संकल्पना पांडुरंग भडसावळे साहेबांनी जी आणली, ही संकल्पना खरी काय आहे हे ते देखील सांगत असतात. मंडळी, पांडुरंग भडसावळे साहेबांनी महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा, भारतामध्ये पहिल्यांदा कृषी पर्यटन हे काय आहे हे त्यांनी त्यांच्या शेतामध्ये राबवलं व आज त्यांची संकल्पना खूप मोठी झाली. त्यांचंच आम्ही हे कृषी पर्यटन पाहून, त्यांची ही संकल्पना पाहून आम्ही आमच्या शेतामध्ये आमची पारंपरिक शेती करत त्याच्यामध्ये काही आधुनिक पद्धतीचे बदल करून अशा पद्धतीचे आज आम्ही शेती करत आहोत. व shantubaug कृषी पर्यटन असं या आपल्या कृषी पर्यटनाचं नाव आहे. मंडळी, कृषी पर्यटन म्हणजे नक्की काय हे आज आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आज आपण बाहेर मोठमोठे बोर्ड पाहतो की कृषी पर्यटन, कृषी पर्यटन, पण नक्की कृषी पर्यटन म्हणजे नक्की काय हे पण आपल्याला आता माहिती असणं गरजेचं आहे. मंडळी, आपण आज शहरी जीवन जगत आहोत आणि या शहरी जीवनाबरोबरच आज एक जे आपण आपल्या कुटुंबाबरोबर एक शेतीबद्दलची आपल्याला असणारी माहिती, त्याचबरोबर ज्या आपण जे अन्न खातो हे अन्न कसं तयार होतं याची आपल्याला जी असणारी माहिती, ही माहिती घेण्यासाठी आपण एका कृषी पर्यटनावरती जात असतो. त्या ठिकाणी गाईचे गोठे असतात, त्या गाईच्या गोठ्यामधलं नि मिळणारं जे दूध आहे याच्यापासून वेगवेगळे पदार्थ तयार केले जातात व याची सगळी आपल्याला ओरिजिनल जी नॅचरल चव आहे ही देखील आपल्याला समजण्यासाठी आपण कृषी पर्यटनावरती जाऊन पाहू शकतो. ना ते कुठं एखाद्या मोठ्या साऊंड सिस्टीमच्या डान्स करून किंवा दारू पिऊन किंवा वॉटर पार्कमध्ये पोहून आपल्याला कृषी पर्यटनाची व्याख्या नाही समजणार.
मंडळी, नक्कीच म्हणून आपण शेतकऱ्याने त्याच्या शेतावरती जे राहण्याची निवासस्थान केलेलं आहे, या निवासस्थानावरती जाऊन त्याने त्याच्या शेतामध्ये पिकवलेले अन्नपदार्थ आपण आपल्या जेवणामध्ये खाऊन व जाताना त्याने पिकवलेले जे अन्नपदार्थ आहेत हे त्याच्याकडून विकत घेऊन जाणं, यालाच खऱ्या अर्थानं कृषी पर्यटन म्हणता येईल. म्हणूनच आपण जागृत होणं गरजेचं आहे. आज या धावपळीच्या युगामध्ये आपण ग्रामीण जीवन, ओरिजिनल जे सेंद्रिय पद्धतीचे अन्नपदार्थ आहेत, ओरिजिनल दुधाची चव ही आपल्याला चाखायची असेल तर नक्कीच आपण शेतकऱ्याच्या शेतावरती जाऊन या अशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटी राबवणाऱ्या कृषी पर्यटनाला भेट देऊन आपण आपलं पर्यटन साजरी करू. न म्हणूनच मी आपल्याला आव्हान करेन की आपण कृषी पर्यटन साजरं करण्यासाठी नक्कीच आपण शेतकऱ्याच्या शेतावरती जाऊन त्या ठिकाणी अनुभव घेऊन, ग्रामीण पर्यटनाचा अनुभव घेऊन आपलं आपण पर्यटन साजरी कराल.